नमस्कार. तर झालं का नवरत्नाचं सगळ्याच? कपडे बिपडे झालीच असतेली, आमची बी झाली बघा. तर कोणाकोणाला उपास आहे? तर मला तर उपास नाही ना काय नाही. मी सकाळी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, आजच्या बी सांगते. तर ज्यांनी उपास असतील त्यांनी शाबुती केला का, तर नक्कीच सांगत जावा. तर ताईला विचारू आपण तिच्या शाळेची जरा थोडीशी मुलाखत घेऊ. ताई, शाळेला कितीपर्यंत ते आमच्या इथं आईच्या इथं?
हं. सहावीपर्यंत.
मग?
मग सातवीला इकडं आली.
मग तिथनं का तिथं करमत होतं का तुला?
करमत होता.
मग?
पण तिकडं हे होतं ग.
काय?
असं मैत्रीण जास्त होत्या आणि त्यांच्यामुळं असं घरी थांबू वाटत नव्हतं. अभ्यास पण होत नव्हता जास्त करून. आणि मग आई वरडायला लागली, मग मी इकडं आली. मग सातवीला मग इकडं शाळेत आली मम्मी पप्पा असे.
मग पहिले पहिल्यांदा आम्ही घातलं होतं तिकडं तवा?
खूप रडा यायच मला. पण शाळा चांगली पण होती आणि करमत पण होतं जास्त. ही होतं मामा ही होतं छोटे छोटे मामा लय बारकं होतं आणि असं चेष्टाही करायचं मामा, करमायचं तिथं.
मामा तर हिच्यात फक्त 3 वर्षाचा फरक आहे बघा. तर ती तू पहिलीला होता, मामा कितीला होता?
मामा पाचवीला होता.
आणि दुसरा मोठा मामा?
ती दहावीला होता.
तर पोरांच्या नादाने म्हणलं आम्ही काय असंच आयुष्यभर असंच आपलं वीटभाटीवर राहणार करणार, त्यामुळं म्हणलं आपल्या लेकरांचे शिक्षण होणार नाही. त्याच्यामुळं म्हणलं आईच्या इकडं घालवले होते तिला आणि अभ्यास ती चांगला करेल, हुशार बी. मग तिथं सेमीच होती, तिथं बी सेमीच होती नाही ना?
सेमीलाच होती तिथं पण आणि इथं पण सेमीलाच.
आणि इथं बी मराठीत घातलं नाही, घेतलंच नाही तिला मराठीत. ते म्हणले सेमीन होते, म्हणलं सेमीनच घ्या, तर सेमीनच ती गेली मग. तर ते म्हणजे ते बोलत नाही काय नाही.
बोलते पण जास्त व्हिडिओमध्ये मला यायला आवडत नाही आणि मी व्हिडिओमध्ये लई बोलत पण नाही आणि त्यांच्यामुळे लोकांना वाटतं की मी बोलतच नाही.
लोकांना नाही ग, ताईला <laughs> ते माऊ.
माऊला. माऊला, मामाला असं वाटतं की मी बोलतच नाही जास्त करून.
एकच माऊ म्हणल्या होत्या. हां.
बोलते पण व्हिडिओमध्ये नाही जास्त.
आई ना तुला कधी मोकळी केस सोडून दिली का?
कधीच केस सोडू दिली नाहीत मोकळी. अशी बांधते मी रोज.
दो काय?
दोन वेळा.
हं?
आणि पहिलीपासून माझ्या दोन वेण्या होत्या आणि पहिली तेवढी केस होती मला, लई केस होती मला. पण मम्मी सारखंच कापती माझे केस, तरी हाय तुम्हाला लय केस आहेत. आणि अशी मला मोकळी केस सोडायला आवडत नाहीत, मी असं बांधते. आणि आजी आजोबांना पण माझे केस खाली असलेले आवडतच नाहीत, म्हणून मी वरच बांधते. आणि असं माऊ म्हणते त्या, म्हणजे असं कमेंट आलती की ती लय साधे सिंपल राहते, पण मला साधं सिंपल राहायलाच आवडतं. असं लय ओव्हर मेकअप नाही करत मी.
गाडीचं.
आणि ती कोणती माऊ आहे त्या, ती म्हणते त्या तुला गाडी म्हणजे ते ताईला गाडी हे शिकवा. येते मला गाडी, स्कूटी येते, असं गाडी येत नाही, फक्त स्कूटी सायकल येते. ही मागची सायकल आहे का ती माझी सायकल आहे. आणि रोज मी शाळेत सायकल येते, अजून डबल सीट येते मला सायकल. मला सगळंच येतं, मला स्वयंपाक येतो, सायकल येते, गाडी येते, अभ्यास येतो. आणि असं मेकअप करायला ओव्हर सगळे येते मला.
का नटत नाही?
मी असं मी लय मेकअप करायला मला आवडत नाही, मला दुसऱ्यांचं खरं वाटतं.
आता फिरायचा विषय आला तर फिरण्याचा विषय आम्हीच कुठं जात नाही तर ह्यांना कुठं न्यायचं आहे का? फक्त मामाचं घर, भाळवणीचं घर आणि भटे आहे का नाही, एवढंच. तर लई नटलेलं ते तिच्या पप्पाला आवडत नाही, काय नाही, त्यामुळं तिला नटत बी नाही आणि काहीच नाही. तिला बी नाही लई याचा नटण्याचा. तर मी म्हणलं आज व्हिडिओमध्येच घ्यावं तिला, कारण का त्या ताई मला म्हणल्या की तिला बोलायला ते शिकव, चांगलं हे कर. तर मग म्हणलं ताई एकदा. तर ती दगडाला पाना फोडणारी असली मुलगी आहे बघा, पण फक्त ते व्हिडिओमध्ये म्हणजे असे काय मग असं ते दुसऱ्यांचं ऐकते ते ना व्हिडिओमध्ये की वाईट वाईट कमेंट करते ते, काय बोलते ते, तर ती फक्त म्हणते आपल्याला तसलं नको, त्याच्यामुळं ती व्हिडिओमध्ये येत नाही, दुसरं काहीच कारण नाही आहे का नाही?
हम्म.
की पदरच्या भाकरी खायचं आणि लोकांचं बोलून घ्यायचं असं त्याच्यामुळं. मग ते आपल्या बी मनाला लयच खचतं की की बाबा आपण एवढं आई बापा त्यांना संस्कार चांगलं देतो आणि <clears throat> लोकांनी असं बोलायचं म्हणल्यावर परत ते वेगळंच वाटतं की मनाला खचतं. त्यामुळं तरणी ताटी लेकरं मग नाही वाटत. तर अशा चांगल्या कमेंट आले तरच आहे का नाही?
हम्म. छान छान कमेंट करत जावा, लाईक करत जावा. फक्त वाईट कमेंट करत जाऊ नका.
तर वाईट आपल्याला कधीच नसतंय कोणच, पण ती एकच आहे की.
ती एकच आहेत, कोण आहेत काय माहीत. तेच फक्त मम्मीलाच फक्त वाईट म्हणतात.
तर तिचं नाव रितू आहे. आता तरणे आहे का म्हातारे आहे का निम्या वयाचे आहे ती काय माहीत नाही आपल्याला, पण नुसतं रितू टाकलंय. तिचं आयडीचं नाव काय आहे ग?
ऋतू काय तर असं मोर.
33 32 काहीतरी असंच आहे ते पुढं नाव येतंय. तर तर तिचा विषय मी आता सांगते. ते मला म्हणते तुझ्या व्हिडिओला मी कोऑपरेटिव्ह तसलं टाकेन, म्हणजे काय बंद करेन म्हणते. परत मी सकाळी एक रील बनवली होती आमच्या दोघाचे, तर ती मला म्हणते जिपरे नीट कर, अशीच म्हणले.
झिपरे काही पण नको टाकू.
हां, जिपरे काही बी नको टाकू. आता तिला काय मी वाईट आणि नितीन भालेराव म्हणून त्याच्यावर आहे बघा मी रील टाकली त्याच्यावर. तर मी एक रील बनवली चांगली, तर त्याला मला पहिल्यांदाच तिच्या दुसऱ्या ह्यालाच कमेंट आली. एक पहिल्यांदा आली आहे की आपली आहे ते ताई ते करकंबच्या, काय करकंबच्या म्हणते पंढरपूरच्या. तर ते म्हणले स्वतः खूप छान. तर तिच्या त्याच्या खाली एक आली तिचे की जिपरे काय बी करू नको, काय बी टाकू नको. तर आता ह्या बायला काय करायचं व नेमकं, का हात धुवून लागली महागन काय नाही ते तिलाच माहिती असेल. तर कर बाया, तुला करायची असली ID बंद तर तुझ्या काय आता पप्पाची भावाची बहिणीची असली तरी ते यूट्यूबवालं तर बिंदास्त कर, तुझे कोण लागत असतेली तरी. आणि इथून तिथून आली आणि बरी माझी ह्याच्यावर आली आणि दुसऱ्यांना बी असेच करत असतील. तर मी त्या दिवशी व्हिडिओ टाकला होता का नाही की माझ्या हात धुवून मागं लागली, तर ती त्याच्यावर आज लागली माझ्या मागं. तर तिला काय करावं आणि काय नाही काय माहिती, पण जाऊ द्या, दहात एक नासका असतंच कांदा आहे का नाही, नासलेला कांदा बाकी चांगली निघते तर नऊ, पण एक नासकच असतं या. तर त्या ह्या प्रकारची ती एक आहे ताई, अजून बी ताईच म्हणते तिला, ती मला मस्त शिव्या देते या. शिव्या बिव्या काय द्यायला काय तू काय खायला घालत नाही बाई मला, मी इथं कष्ट स्वतःच्या जीवावर करते खाते कष्ट.
नवरा आहे मला खंबीर, कष्ट करून घालायला आणि ते, त्याच्यामुळं तू काय मला शिव्या बिव्या देऊ नको. नाहीतर तुझी माया तू काय असे माझ्या साध्या पाण्यावर जाऊ नको. आपली राधाताई तर फेमसच आहे, त्याच्यामुळं ते कुठला बी किडा ना किडा हुडकून काढते, त्याच्यामुळं तुला मी हुडकून काढीन कवा नाही कवा. आणि राधाताईकडं मला काय जायला लांब नाही, तिला बी त्यांना बी इथं बोलवून आणायला मला लई लांब नाही. तर मग तिथनं पुढं बघू मग तुझं काय असेल ती, त्याच्यामुळं तू जरा सावधच राहा. की ही गरीब आहे ती न उगा आडरानात एवढं राहत नाही आम्ही, काय तर थोडं आमचं थोडं पुढं काहीतरी असेलच चालू. आणि तुझ्यासाठी ही ID खोललेली नाही. तर आता बघू. तर चला बाय.